लालटाकी येथे लक्ष्मीआईची यात्रा उत्साहात, पारंपरिक वाद्यात पोतराजासह निघालेल्या शोभायात्रेने वेधले लक्ष. अहिल्यानगर येथे महालक्ष्मी माता मित्रमंडळाच्या वतीने आषाढी अमावस्यानिमित्त लालटाकी येथे लक्ष्मीआईची यात्रा उत्साहात पार पडली. मंडळाचे अध्यक्ष साहेबराव काते यांच्या मार्गदर्शनाखाली निघालेल्या शोभायात्रेत पारंपरिक वाद्याच्या गजरात पोतराज व भक्तगण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. साहेबराव काते हे महालक्ष्मीचे भक्त असून सालाबाद प्रमाणे दरवर्षी ते यात्रा उत्सवाचे आयोजन करून शोभायात्रा काढत असतात. या सोहळ्याचे हे चोवीसावे वर्ष असून या शोभायात्रेचा प्रारंभ लालटाकी भारस्कर कॉलनी येथून झाले. पारंपरिक वाद्याचा गजर व लक्ष्मी मातेच्या जयघोषाने परिसर दणाणून निघाला. Sarjepur Delhi gate new arts महाविद्यालयामार्गे लालटाकी येथील लक्ष्मी माता मंदिरात या शोभायात्रेचा समारोप झाला. शोभायात्रेनंतर भाविकांसाठी भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. याचा भाविकांसह परिसरातील नागरिकांनी लाभ घेतला. यावेळी साहेबराव काते, सुशीलाबाई काते, आदिनाथ काते, युसुफ काते, राजू काळुंखे, मच्छिंद्र वैरागर, बहिरुनाथ वैरागर, सागर काते, संदीप त्रिभुवन, दत्तात्रय जाधव, अलंकार भोगले, यश जाधव, अनिता जाधव, आशाबाई मोहिते, सुनील वैरागर, कार्तिक वाघमारे, भारती कुचेकर, गुणाबाई भोसले, भाग्यश्री मोहिते, संगीता कांबळे, सीताबाई वडगळे आदींसह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, नगर.
माझं नाव साहेबराव शंकर काते, राहणार लालटाकी, भारस्कर कॉलनी, अहिल्यानगर. मी सालाबादप्रमाणे दरवर्षी वर्गणी करून पावत्या फाडून वस्तीमधून घरोघर पावती फाडून जमा करून सालाबादप्रमाणे महालक्ष्मी माता मित्रमंडळाच्या वतीने जय महालक्ष्मी माता देवीचे देवीचा भंडारा, जत्रा उर्फ भंडारा दरवर्षी आज चोवीसवं वर्ष झालेलं आहे. चोवीस वर्षापासून सालाबादप्रमाणे मी देवीची यात्रा काढतोय, मिरवणूक करतोय आणि सर्व भाविकांना, जनतेला, वस्तीमध्ये परवस्तीमधले सर्व समाजाच्या लोकांना प्रसादाचा लाभ देतोय, भोजनाचा लाभ देतोय आणि दरवर्षी मी नगर शहरामध्ये, नगर जिल्ह्यामधून वर्गणी करून या देवीचा जागृत देवस्थान आहे. पावन नवसाला पावणारी आई लक्ष्मी आई नवसाला पावणारी देवी आहे. या देवीपाशी कोणताही व्यक्ती, कोणतीही महिला नवस करायला आली तर तो नवस तो पुरा होतो. कुणाला मूळबाळ होत नसन तर त्या महिलांनी किंवा त्या पुरुषांनी लक्ष्मी आई महालक्ष्मी मातेच्या दरबारामध्ये येऊन तो नवस पुरा करावा आणि तो नवसाला पावणारी देवी आहे, जागृत देवस्थान आहे. म्हणून मी या ठिकाणी लाल टाकीमधून तर थेट सर्जापूर पर्यंत मिरवणूक असते. मिरवणूक झाल्यानंतर देवीचा जय जयकार असतो आणि जय जयकार झाल्यानंतर जेवणाचा कार्यक्रम असतो आणि कार्यक्रम केल्यानंतर हा कार्यक्रम समाप्त होतो. आणि इथून पुढं आज चोवीस वर्षापासून करतोय, इथून पुढे बी मी असाच गोरगरीब गावासाठी झटून सर्व भाविक, दुकानदार, करोडपती, उद्योगपती, सर्व आमदार, खासदार, नगरसेवक, महापौर, आजी माजी महापौर, नगर शहर अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष यांच्याकडून मी पावती घेतोय आणि त्या पावत्या फाडून या देवीची यात्रा काढतोय. आजपर्यंत मी चोवीस वर्षापासून या देवीचा कार्यक्रम करतोय. गोरगरिबाला अन्नदान पुरवतोय. गोरगरिबासाठी मी भीक मागतो, भीक, आणि ते भीक मागून नगर शहरामधून, नगर जिल्ह्यामधून मी जमा करतोय आणि वस्तीमधून सुद्धा आमचे सर्व झोपडपट्टी वासिया प्रत्येक घरामधून वीस रुपये, पन्नास रुपये, ऐपतीप्रमाणे शंभर रुपये, दोनशे रुपये, पाचशे रुपये, हजार रुपये अशा ऐपतीप्रमाणे दोन दोन हजार रुपये जमा करून या देवीचा जय जयकार करतात. आणि या देवीची सालाबाद प्रमाणे आषाढ महिन्यामध्ये यात्रा उत्सव हा चांगला आनंदी आनंदामध्ये पार पडतोय. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महा.
बोलते लखाबाईचे, बोलते गाडीवानाचे, बोलते साथी आसराचे.
सांग भले, जय महालक्ष्मी मातेचा, जय वरखेडच्या देवीचा, जय लक्ष्मी आई मातेचा.